अखेर फुले चित्रपटाला सेन्सॉर बोर्डानं कात्री लावून त्या चित्रपटाला स्थगिती देण्यात आली. त्या सेन्सॉर बोर्डातील मनुवादी प्रवृत्तीचा मी या निमित्तानं जाहीर या ठिकाणी जाहीर निषेध करतोय. ब्राह्मणाच्या हट्टीपणामुळं, ब्राह्मणाच्या चुकीच्या विरोधा विरोधामुळं, सत्याला नाकारून असत्यामुळं, ब्राह्मणाच्या हट्टीपणामुळं फुले चित्रपटातील सत्याला कात्रण लावण्याचं काम हे सेन्सॉर बोर्डानं केलेलं आहे. त्यांचा मी जाहीर निषेध करतो आहे. खरं तर मी ब्राह्मणवादी ब्राह्मणाने या देशाचं देव, धर्म आणि जातीच्या नावाखाली प्रचंड नुकसान केले. माणसा माणसामध्ये स्पृश्य अस्पृश्याचा भेद निर्माण केला. माणूस असून सुद्धा या धर्मव्यवस्थेनं माणूस असून सुद्धा माणसाला माणूस म्हणून नाकारलं गेलं. माणूस म्हणून स्वतःच्या अस्तित्वाच्या जाणीवेची कल्पनाही करता येत नव्हती. अशा मड्यांच्या दुनियेत जगत असलेल्या जगडायला जगायला माणसाला जगायला लावलं. ते अधर्माची संस्कृती या धर्माच्या नावाखाली अधर्म निर्माण केला. संस्कृतीच्या नावाखाली ब्राह्मणाने या देशामध्ये विकृती निर्माण केली. या भारतीय समाजाचं प्रचंड नुकसान केलं. तुमच्या पूर्वजांनी केलेली जी फळं त्याची फळं ही तुम्हाला भोगावं लागतील. मग आता आम्ही हिंदुत्वाचा तुम्ही नारा देता. हिंदुत्व म्हणजे ब्राह्मणवाद. हिंदुत्व हे हिंदूच्या हिंदू म्हणून घेणाऱ्या बहुजन समाजाचा विकासाचा, फायद्याचा आणि अभिमानाचा विषय नाही. तो ब्राह्मणवादी वर्चस्वाचा आणि षडयंत्राचा विषय आहे. आज तुम्ही ब्राह्मणाच्या हट्टापायी हट्टापायी सेन्सॉर बोर्डानं फुले चित्रपटातील असत्याला कात्रण लावली. याचा अर्थ आज ही बहुजन समाजावर साडेतीन टक्के ब्राह्मणांचं वर्चस्व अबाधित आहे आणि ते ठेवण्याचा ते आटोकाट प्रयत्न करतात. बहुजन समाजाला गुलाम करण्याचं षडयंत्र ते सातत्यानं रचले जातात. म्हणून ब्राह्मणाच्या हट्टापायी तुम्ही फुलेचे असत्याला कात्रण लावली आणि मग आमचा हिंदू धर्म व्यवस्थेनं आम्हाला माणूस म्हणून आकारलं. आम्हाला स्पृश्य अस्पृश्याचा भेद निर्माण करून माणूस माणसातील माणुसकी मारून टाकली. आणि मग तुमचा हिंदुत्वाचा नारा हे आमचा अपमान, आमच्या भाव त्याच्यात मी आमच्या भावना धार्मिक भावना दुखवताना त्याच्यात मी आमच्या भावना माणूस म्हणून आमचा अपमान केला, आमच्या भावना दुखवण्याचा विषय आहे. तो हिंदुत्वाचा नारा आहे, तुम्ही बंद करणार का? आणि म्हणून या निमित्तानं सांगावंसं वाटतं की सत्य स्वीकारायला लागेल. ब्राह्मणांना आपल्या पूर्वजांनी केलेली फळं ब्राह्मणांनी भोगा. ब्राह्मणानो, तुमच्या पूर्वजांची फळं, दुष्कर्माची फळं तुम्ही भोगा आणि आता तरी माणसासारखं वागा. आता तरी माणुसकीच्या भावनेनं विचारानं वागा, अन्यथा तुमच्या दुष्कर्मा दुष्कर्मा दुष्कर्म दुष् वाईट कर्माची फळं दुष्कर्माची फळं तुमच्या भावी पिढीला भोगण्यासाठी पश्चाताप करण्याचा भोग भोगायला सुद्धा संधी मिळणार नाही. म्हणून माझं ब्राह्मणांना विनंती आहे, चांगली चांगली भावना विनंती आहे की ब्राह्मणांनो, तुमच्या पूर्वजांच्या दुष्कर्माची वाईट कर्माची फळं तुम्ही भोगा, भोगावी लागतील ती भोगा. आणि आता तरी तुम्ही माणसासारखं वागा, माणुसकीच्या नात्यानं वागा. ब्राह्मणाने स्वतःमधल्या माणसाला साथ द्यावी. हे जर नाही केलं, ब्राह्मणाने स्वतःच्या वर्चस्व बहुजन समाजावर अबाधित ठेवण्यासाठी ब्राह्मणाने माणूस आणि माणुसकीची हत्या करू नये. बहुजन समाजाला देव, धर्म आणि जातीच्या नावाखाली अनिष्ट रूढीप्रमाणे अंधश्रद्धेच्या नावा अंधश्रद्धा निर्माण करून ब्राह्मण आणि बहुजन समाजाला आता वेड्यात काढण्याचा धंदा धंदे बंद करावे. तुमच्या पूर्व आता तुम्हाला सुधारण्याची संधी आम्ही देत आहे. तुमच्या पूर्वजांनी केलेले भोग तुम्ही भोगा आणि आता तरी माणसासारखे वागा, अन्यथा तुम्ही असंच वागत राहिला, आजही तुमच्यातील ब्राह्मण आणि ब्राह्मणवाद नष्ट नाही झाला तर तुमच्या ह्या वाईट कृत्याची फळं पुढच्या पिढीला भोगण्यासाठी त्यांना पश्चाताप करण्याची वेळेचा आणि भोग भोगण्याची संधीसुद्धा मिळणार नाही. याला सर्व जबाबदार तुम्ही आज चाल. आणि महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुल्यावरती शेणा दगडाचा मारा केला तो ब्राह्मणाने केला. हे सत्य, हे सत्य दाखवायचं आहे. हे सत्याला तुम्ही कात्रण लावून तुम्ही ब्राह्मणा ब्राह्मणाच्या हट्टेप्रावी ब्राह्मण, कारण ब्राह्मणवादीच यंत्रणा ब्राह्मणवादीच्या ताब्यामध्ये सेन्सर बोर्ड आहे, सारा देशातील घटनात्मक संस्था आहेत. आणि मग तुम्ही ब्राह्मणाने निर्माण केलेलं जी असत्य आहे, धर्माच्या नावाखाली जे असत्य आहे, संस्कृतीच्या नावाखाली जी विकृती निर्माण केली, ते नष्ट करावी लागेल ना, ते नष्ट करावं लागेल त्याच्यामुळं. आणि म्हणून आता ब्राह्मणाने सत्य स्वीकारा. इथली ब्राह्मणी व्यवस्थाच नष्ट करण्यासाठी ते काम करावं लागेल. आणि म्हणून ब्राह्मणाने आता तुम्हाला भारत आम्हा आम्ही तुम्हाला माणूस म्हणून स्वीकारलेला आहे, तुम्ही माणसात माणसात या आता. आणि पूर्वजांनी जे तुमच्या केलेले भोग आहे, तुमचा जरी आमचा काय दोष आहे असं जर तुमचं म्हणणं असेल, आमच्या पूर्वजांनी केली मग त्याची शिक्षा तुम्ही आम्हाला काय देता असं जर ब्राह्मणाला वाटत असेल तर तुमच्या पूर्वजाची फळं तुम्हाला जे भोगाल ते भोगावं लागतील. हे सत्य आहे. तुमच्या पूर्वजांनी जी घाण केलेलं आहे, तुमच्या पूर्वजा पूर्वजांनी ज्या ब्राह्मणांनी या देशाचं, समाजाचं, बहुजनाचं जे वाटोळं नुकसान केलेलं आहे, जे गुलाम केलेलं आहे, या कर्माचे दुष्कर्माचे फळं तुम्हाला भोगावं लागतील. म्हणून ब्राह्मणानं तुमच्या पूर्वजांची फळं भोगा आणि आता तरी तुम्ही माणसासारखं वागा, अन्यथा तुमच्या पुढच्या पिढीला भोग भोगण्याची, पश्चाताप करण्याची वेळ आणि संधीसुद्धा मिळणार नाही.